दापोली तालुक्यातील गावराई येथे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून पूर्णत्वास आलेल्या मूलभूत सुविधा पंचवीस पंधरा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेच्या अंतर्गत विकास कामांचं भूमिपूजन संपन्न झालंय. गावराई देऊळवाडी येथे सभागृह बांधण्यासाठी रुपये सहा लाख, गावराई देऊळवाडी बौद्धवाडी रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण करण्यासाठी रुपये सहा लाख, तसेच गावराई गावठण येथे सभामंडप बांधण्यासाठी बारा लाख रुपये मंजूर करण्यात आले. या भरीव निधीतून सदरील विकास कामे हे मार्गी लागत असल्याने गावकऱ्यांनी आता समाधान व्यक्त करत आमदार योगेशदादा कदम यांचा सत्कार केलाय. तर यापुढेही अशी विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल असं आश्वासन आमदार योगेशदादा कदम यांनी सर्वांना दिलंय.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.